स्वबळाचा नारा आम्ही अजून दिलेला नाही पण मी म्हटलं काही झालं तरी पन्नास टक्केपेक्षा जास्त जागा भाजप कुठे जिंकेल जवळपास आठ राज्यांमध्ये कायदा लागू आहे मला वाटतं त्या दृष्टीने अतिशय महत्वाचं पाऊल हे असेल हा कायदा लागू झाला पाहिजे या बद्दल मी आहे तिकडे फक्त एकाच माणसाला संधी आहे आणि ती म्हणजे संजय राऊत क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी बोलतायत क्षमता नसताना सुद्धा बडबड करतायत बाकी लोकांना तिथे कुठेही स्थान नाही विभागीय कार्यशाळा भाजपच्या ठिकाणी दिल्या जळगाव धुळे आणि नंदुरबार तीन जिल्ह्याचे जवळपास बाराशे कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले होते मान्य बावनकुळे साहेब आणि मान्य आमचे रवींद्रजी चव्हाण हे दोघे मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते मला असं वाटतं की येणाऱ्या आमचं संघटन पर्व सुरू आहे तर पुढे येणाऱ्या निवडणुका आहेत मग नगरपालिका असतील महापालिका आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत या सर्व निवडणुका आता या दोन तीन महिन्याच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आहेत आणि आमचं संघटन पर्व सुरू आहे म्हणून विशेष महत्व आजच्या बैठकीला होत स्वबळावरचा शोबार नारा आम्ही अजून दिलेला नाही पण मी म्हटलं काही झालं तरी पन्नास टक्केपेक्षा जास्त जागा भाजप कुठे जिंकेल आता इथे जर वाट्या घाट्या झाल्या तर काही झालं तरी पस्तीसच्या वर जागा जिल्हा परिषद सत्तरपैकी भाजप या ठिकाणी जिंकेल बाकी असतील मित्र मित्रपक्षाच्या असतील पण आम्ही स्पष्ट बहुमत या ठिकाणी जळगाव असेल धुळे असेल नंदुरबार असेल नाशिक असेल नगर असेल उत्तर महाराष्ट्र घेऊन कायदा झालाच पाहिजे जवळपास आठ राज्यांमध्ये लागू आहे मला वाटतं त्या दृष्टीने अतिशय महत्वाचं पाऊल हे असेल हा कायदा लागू झाला पाहिजे या मताचा मी आहे भास्कर जाधव यांनी आज त्यांच्या मनातली खरकत बरून दाखवली एवढं काम करण्याची संधी आलेली ठाकरे गटामध्ये तिकडे फक्त एकाच माणसाला संधी आहे आणि ती म्हणजे संजय राऊत ते क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी आहेत क्षमता नसताना सुद्धा बडबड करतायत बाकी लोकांना तिथे कुठेही स्थान नाही उद्धवजींना आहे ते निश्चित उद्धवजींनाच आहे भाजपाला नाही उगाच तुम्ही काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढू नका त्यांनी सांगितलं जाय ना की बाबा मी त्या ठिकाणी गेलो असताना ते बसलेले होते त्यावेळेला त्यांची भेट झाली डोळ्याचं ऑपरेशन झालं असल्यामुळे ते त्या ठिकाणी बघायला गेले दोस्त पण सांगितलेलं आहे सूरज दस यांनी सांगितलेलं आहे त्यात वेगळं काही नाही